नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
लग्नाचे आमिष दाखवून वारंवार शारीरिक संबंध करून फिर्यादी जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या पोलीस निरीक्षकावर बलात्काराचा गुन्हा दाखल.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील मनोर पोलीस ठाण्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मनोर पोलिसांनी पोलीस निरीक्षक प्रताप पांडुरंग दराडेवर गुन्हा दाखल केला आहे. प्रताप दराडे हे पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत होते. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीने तिला लग्नाचे आमिष दाखवत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर फिर्यादीवर दबाव आणत आपल्यातले अफेअर विसरून जा असे धमकावण्यात आले. विरोध केल्यावर आरोपीने फिर्यादीला जीवे मारण्याची तसेच उलट तिच्यावरच खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. विशेष म्हणजे हे प्रकरण सुरुवातीला अहिल्यानगर जिल्ह्यातील तोफखाना पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आले होते. मात्र आता गुन्हा वर्ग करून त्याची पुढील चौकशीची जबाबदारी मनोर पोलीस ठाण्याकडे सोपवण्यात आली आहे. ही घटना 2023 पासून 2024 पर्यंत मनोर येथील फार्म हाऊस आणि मुंबईतील पाटलीपुत्र वेस्ट येथील जागी घडल्याचे तक्रारीत नमूद आहे. अखेर 22 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी हा गुन्हा अधिकृतरित्या नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सौ प्रभा सखाराम राऊळ करत आहेत. मनोर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणवीर बयेस यांनी ही माहिती दिली आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.